राम राम मंडळी, नमस्कार. कसे आहात? झालं का चहा नाश्ता? शुभ संध्याकाळ सर्वांना, गुड इव्हनिंग. बर का मंडळी, काय आलं रे? नमस्कार हो. जय जय राम कृष्ण हरी. हो हो हो. हाय, नमस्कार. कोण आहे लाईव्हला? हो, राम राम मंडळी. बस. कल्लप्पा बेन्नगी, नमस्कार दादा, नमस्कार. कल्लप्पा दायब, कल्लप्पा दादा नमस्कार. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि कसे आहात कल्लप्पा दादा? खूप बरं वाटलं, बऱ्याच दिवसांनी आलात तुम्ही. आणि सोनाली ताई आलेले आहेत मस्तपैकी. सोनाली ताई नमस्कार. सोनाली शिरोदे ताई, पहिला लाईक डन माझंच. वा, धन्यवाद ताई साहेब पहिला लाईक डन केल्याबद्दल. आणि सोनाली ताई, कल्लप्पा दादा, तुम्ही कसे आहात? <coughs> चहा नाश्ता झाला का तुमचा? बाकी काय बोलता कल्लप्पा दादा? मी बरा आहे. वा, छान छान. आपली सर्व मंडळी बरीच पाहिजेत, बरोबर की नाही? सर्व मंडळी बरी, आनंदी आणि सुख समृद्धी असावीत आणि एकदम तंदुरुस्त. आणि विपुल गावी दादा, जय श्रीराम, जय श्रीराम. वा, विपुल गावी दादा, जय श्रीराम. तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे गावित साहेब. आणि कसे आहात गावित साहेब? सोनाली ताई, आम्ही मस्त. भावा तू कसा आहे? तुमचा भाव कसा दिसतोय? कसा आहे तुमचा भाव? एकदम तंदुरुस्त, कडक. <laughs> आणि येस, नमस्कार तनिषा, नमस्कार ननी- नमस्कार तनिषा, तुमचंही मनापासून हार्दिक स्वागत आहे. हाय दादा, हाय. कलप्पा बेनगी, लाईक डन, धन्यवाद. आणि तनिषा ताई नमस्कार. तनिषा ताई, जय भीम, जय शिवराय दादा. नक्कीच नक्कीच ताईसाहेब, जय भीम, जय शिवराय. आणि तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, नमो बुद्धाय, श्री स्वामी समर्थ. बाकी कशात तुम्ही? विपुल भाई, मैं ठीक हूँ, आप कहाँ से हो? विपुल भाई, हम बम्बई से है. रायगढ़ हमारा जिला है और गोमाशी हमारा गांव है. आप कहाँ से हो? वो सोनाली ताई, आमचा भाव छत्रपती शिवाजी महाराजांसारखा दिसू राहिला. <laughs> आ, स- ताई, नक्कीच थोडस आहे, दिसतो.
नमस्कार.
पण महाराजांसारखं होणं अवघड आहे. महाराजांचं मावले होत आपण, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले होत. त्यांच्याबरोबर राहायचं, त्यांच्याबरोबर अं, त्यांच्या आचरणात राहायचं, त्यांचं अं, शिकवणीत राहायचं आपण सर्वजण, बरोबर की नाही? आणि खूप बरं वाटलं सोनाली ताई. विपुल गावित, अं, विपुल गावित, महाला महाराष्ट्र, जिल्हा नंदुरबार, गाव नवापूर. आप नवापूर से हो? अच्छा, बढिया बढिया आहे. आणि राजू दादा, एवढ्या लवकर गुड नाईट दादा, काय बरं? क्या बात है, इतने जल्दी गुड नाइट, ऐसे कैसे? गणेश दादा नमस्कार. गणेश दादा, बघताय काय दादा राग आणि जय भीम. बघताय काय दादा रागानं जय भीम केलाय भवान भवान, जय शिवराय. वा, कडक डायलॉग दादा, गणेश जोडवे दादा. येस, नंबर लाईक, चार नंबर लाईक, धन्यवाद. आणि सोनाली ताई, आपण महाराजांच्या सावलीत असल्यानंतर आपण शिवाजी महाराज आहे भावा. नक्कीच नक्कीच, छत्रपती शिवाजी महाराजांची सावली, छत्रपती शिवाजी महाराजांचं आशीर्वाद आहे आपल्यावर. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शंभूराजे. भेंडीची भाजी छान होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वा आरके दादा, अहो नॉनव्हेजचे बेताज बादशाह तुम्ही, आता भेंडीवर कुठं काय कसं काय फिरलात?
त्या भेंडीवर कोलंबी टाकून त्यांनी केला असेल ना.
युटर्न. हा से- सोनाली ताई, नंदुरबार शिरपूर पसला का? नंदुरबार शिरपूर पसला का? वैभव गावित, आप नंदुरबार शिरपूर फसला का? तिकडच्या आहात का? आर के दादा स्माईल. हो आर के दादा, तुम्ही नॉनव्हेज प्रेमी भरपूर आणि अचानक तुम्ही भेंडीकडे गेलात म्हणजे थोडंसं आम्हाला पण अवघड वाटलं.
का वाटला?
धक्का बसला, धक्का, आनंदाचा शॉक. गणेश दादा, दादा हे दोन राजे नसते तर आपल्या डोक्यात कोणाची सावली नसती, बाबासाहेब आणि शिवाजी महाराज. हो नक्की. पण प्रथमतः सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहिले राजे होते आपले छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यामुळं आपल्याला हिंदू धर्म टिकला, त्यांच्यामुळं आपल्या आईभायांचे रक्षण झालं, आया बहिणींचं रक्षण झालं. त्याच्यानंतर आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यांनी संविधान दिलं आपल्याला आणि बरेचसे कायदे दिलेत.
त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराज हे राजे होते आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज राजे आहेत. त्याच्यानंतर आपले जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, हे शिक्षणाचे शिक्षण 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 देणारे, कायदे तज्ज्ञ देणारे, संविधान देणारे असे भारतरत्न विश्वरत्न आहेत ते. आणि फक्त राजे आपले एकच, छत्रपती शिवाजी महाराज. गणेश दादा, वैरी जय भीम जय शिवराय. आर के दादा आता चिकन बनवणार आहे. हो हो. वैशाली ताई जय भीम. वैशाली ताई नमस्कार. वैशाली ताई कशात? खूप बरं वाटलं वैशाली ताई तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि सोनाली ताई, भावा जेवण झालं का तुझं? ताईसाहेब जेवण नाही झालंय, बनलंय, थोड्या वेळाने जेवायचंच आहे. राजू दादा खरं आहे. गणेश दादा ओके, गणेश दादा यस. बाकी काय बोलता विशेष, कसे आहात आपण सर्वजण? सर्वांचा चहा पाणी झाला का? चहा नाश्ता झाला का? पाणी बोटला म्हणजे वेगळा विषय तो. चहा नाश्ता झाला का?
पाणी आपल्याकडे सकाळीच येतं.
आणि आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, तो लाईव्हला लाईक डन तो बनतोच. खूप बरं वाटलं सर्वजण एकत्र येता, भेटता, बोलता. आणि सोनाली ताई, भावा आपण त्यांच्या सावलीत आहोत म्हणून आपल्याला कशाचीच भीती नसते. नक्कीच नक्कीच ताई साहेब, खरं आहे तुमचं. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. आणि संगीताताई नमस्कार. संगीताताई खूप बरं वाटलं. नमस्कार ताईसाहेब, कशात? ताईसाहेब चहा नाश्ता झाला का? वैशाली ताई दादा जेवण झालं का? ताईसाहेब जेवण बनलंय, थोड्या वेळाने जेवायचं आहे नेहमीप्रमाणे. दादा एक गाणं म्हणा, एक रायगडावर एक चवदार तल्यावर. ओके, नक्कीच नक्कीच. संगीताताई लाईक डन. पाऊस आहे भरपूर इंदापूर तालुक्यामध्ये. अच्छा, इंदापूर तालुक्यामध्ये पाऊस आहे का? आमचं जेवण झालं हो एवढ्या लवकर संगीताताई, काय बात आहे.
भात बनवायचं.
त्या दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, तो गाणं आहे. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, एक त्या रायगडावर एक चवदार तल्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तल्यावर. येस, बोला ना. आणि आमचं जेवण झालं. शिवानी पाटील, हाय शिवानी पाटील, कशात? नमस्कार, खूप बरं वाटलं शिवानी पाटील तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि तुमचं यूट्यूब चॅनल असेल तर नक्की तुमच्या यूट्यूब चॅनलला आम्ही भेट देऊ, लाईक करू, कमेंट करू, सबस्क्राईब करू. तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या, लाईक कमेंट सबस्क्राईब करा आणि एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. येस संगीताताई, हो जेवण झालेलं आहे. आर के भाऊ नमस्कार. शिवानी पाटील जय शिवराय. वा जय शिवराय. नक्की छान छान, नक्की तुमच्या अहो बैल जोडा, पाटलांचा बैल जोडा का बकासूरचा डीपी आहे तो शिवानी पाटील. आणि वा छान छान, डीपी मध्ये आम्हाला बकासूर दिसला. काय बैलाचं नाव काय?
खूप बरं वाटलं शिवानीताई. आणि नक्कीच पाटलांचा बैल जवडा, पाटलांचा बैल गाडा गाडा, त्याने घाटात केला राडा. <laughs> येस. हा राधा पाटील नमस्कार. राधा पाटील, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि गणेश दादा यस, धन्यवाद दादा. शिवानीताई बोला ना. हो यस. प्रभाकर थोरवे, आम्ही जेजुरीकर आहो, जेजुरीला या. वा वा. प्रभाकर थोरवे साहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. शिवानी पाटील, गणेश थोरवे दादा, आपण सर्वजण लाईव्हला आलात, आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. आणि आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा रील्स बनवतो, व्हिडिओ बनवतो, लाईव्ह घेतो आणि शॉर्ट्स बनवतो. तर नक्कीच आवर्जून भेट द्या आपल्या या यूट्यूब चॅनलला, लाईव्हला, आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. येस प्रभाकर दादा, नक्कीच जेजुरीला यायचं आहे हो. एक दिवस, एक दिवस नाही, जरा चार पाच दिवस काढायचे आहेत मस्तपैकी आणि सर्वीकडे फिरायचं आहे आम्हाला. पण काही हरकत नाही, बघूया हसते हसते नक्कीच. आणि मुंबईमध्ये पाऊस सांगितलं होतं, वाट पाहिली पण काय आला नाही हो. ते गाणं आहे, वाट पाहते पुनवेची हाती धरून या आरती, वर्षामागून वरीस येते, असं झालंय ते. आणि शिवानी पाटील, आपण कुठून आहात? ताईसाहेब, आम्ही मुंबई बोरिवली इथून आहोत, आम्ही रायगडचे आहोत. तुम्ही कुठून बोलता शिवानी ताई? प्रभाकर दादा जय मल्हार, नक्की या. नक्कीच नक्कीच प्रभाकर तोरवे साहेब, आपण चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आणि शिवानी पाटील धाराशिव, वा आपलं जीव धाराशिव, छान आहे ते, लय भारी लय भारी. आणि ते डायलॉग आहे कोण, त्यांचं नाव काय आपलं, आपलं जीव धाराशिव, कडकमध्ये नाव घेतात ते. खूप बरं वाटलं तुम्हाला बघून शिवानीताई लाईव्हला, धन्यवाद. यस नमस्कार प्रभाकर दादा, जय मल्हार. बोला ना, पाऊस पडतोय की नाही तिकडे बऱ्याच ठिकाणी? अ, सोनाली ताई काय बरं झालं, बाय भावा एवढ्या लवकर. सोनाली ताई एवढ्या लवकर कशाला बाय बोलताय, आत्ताच आल्यात की. बोला बोला काय बोलताय? हा आमची बहीण रागवली का काय, रुसली का काय? रुसू रुसू नको, रुसू नको. ओ बहिणी बाई, आमच्या बहिणी बाई रड रुसल्यात वाटतं आमच्यावर. आज ते जेवण बनवताय की काय सोनाली ताई? यस प्रभाकर दादा, हो खूप पाऊस पडते आहे दादा. हो जेजुरी गडावर दाखवलं ते, मध्ये मध्ये रील्स वगैरे न्यूज वगैरे येते, भरपूर पाऊस पडतोय आणि पूर्णपणे पायऱ्यांवरून पाणी वाहतंय, दाखवलंय ते आम्हाला, बघितलं आम्ही. अरे बापरे, आपल्याकडे इकडे मुंबईला पाऊस नाही हो, आमच्या गावी आहे रायगडमध्ये भरपूर पाऊस आहे, पण मुंबईमध्ये पाऊस नाही दादासाहेब. आणि यस बलिराम बेंगाल नमस्कार, कुठून आहात भाऊ? बलिराम दादा, आम्ही मुंबई बोरिवली इथून आहोत, रायगडचे आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि एकमेकास सहाय्य करू, अवघी धरू सुपंथ. त्यामुळे आम्ही यूट्यूबवर थोडंसं मराठमोळी जोडी आहे आमची, मी आणि माझी मिसेस. यूट्यूबवर प प्लॅटफॉर्मवर आम्ही परफॉर्मन्स करतो, थोडेसे रील्स व्हिडिओ लाईव्ह घेतो, फोटो अपलोड करतो आणि थोडासा एक प्रयत्न पुढे जाण्याचा. तुमचा यूट्यूब चॅनल असेल तर नक्कीच तुमच्या यूट्यूब चॅनलला भेट देऊ, लाईक करू, कमेंट करू आणि सबस्क्राईब करू. शिवानी पाटील बोला ना, तुम्ही शिवाजी महाराजांच्या गाण्यावर व्हिडिओ बनवत जावा सर. नक्कीच नक्कीच शिवानी पाटील साहेब बनवतो. Thank you थोडंसं सजेशन दिल्याबद्दल शिवानी पाटील. आणि तुम्ही पुणेचे आहेत का? वा, पुणे तिथे काय उणे. आणि पुणेकरांसाठी hats off. Yes, Chhatrapati Shivaji Maharaj, yes, Chhatrapati Shivaji Maharaj की जय. वा, हर हर महादेव. आमचा अजून वाघ उठला नाही, तर वाघ उठला असता तर वाघाने सुरुवात केली असतं. मग मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पर है धिक्कार. लय भारी डायलॉग बोलतो तो. हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, पर जंजीरों में जकड़ा मेरा राजा अभी सब पर भारी है. हर हर महादेव. कशी शिवगर्जना झाली की कसं स्फुरण येतं, जोश चढतं ना थोडंसं लढाई करायचं सर्वीकडेच. येस, बाकी काय बोलता विशेष? खूप बरं वाटलं सर्वांना भेटून. Just become your subscribe. God bless you and all the best. Thank you Baliram. Yes. आणि प्रवीण दादा फक्त बोलण्यापुरते बोला ना. प्रवीण दादा काय बोलताय विशेष? प्रवीण दादा आज पण तुम्हाला शोधले लाईव्हला, तुम्ही दिसलात नाही. आहात कुठे? चंद्रकोन छान दिसते आपल्याला. धन्यवाद शिवानी पाटील ताई. बाकी काय बोलता प्रवीण दादा, रील्स वगैरे बनवलेत की नाही आज? येस, पुण्याचे आहात बलिराम भगत, पुण्याचे बलिराम बंगाल. वा, छान छान, सरनेम मस्त आहे तुमचं. यूट्यूब I D आहे का तो तुमचा युनिक?
आणि चंद्रकोर छान दिसते आपल्याला, धन्यवाद. यस, शक्य असेल तर फॅमिलीची ओळख करून द्या की. आता आमची फॅमिली मंडळ आहे जो सब्जी आणायला गेलाय मार्केटमध्ये आणि एक छोटे राव आहेत ते झोपलेत अजून. आता फक्त मीच जागा आहे घरात, त्यामुळे मी लाईव्हला आले बंधू. नेक्स्ट टाइम याल तुम्ही तेव्हा घेऊया आपण, टोपी दे ना. आणि यस ज्ञानेश्वर दादा, it's okay. Next time तुम्ही लाईव्हला याल थोड्या वेळाने जरी, आता लाईव्ह कंटिन्यू असेलच, थोड्या वेळाने आता येतीलच मार्केटमधून आल्यावर मग भेट घेऊया नक्कीच. तोच परत साहेब पण उठतील आमचे झोपलेले, छोटा don. Yes, Mahalakshmi creation, hi Mahalakshmi creation, कसे आहात महालक्ष्मी क्रिएशन? तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद महालक्ष्मी क्रिएशन. आणि ज्ञानेश्वर दादा, जय हरी माऊली, कसे आहात? महालक्ष्मी क्रिएशन बोला ना, काय बोलता विशेष? एक व्हिडिओ टाकला, अपलोड केला, बघितला का महालक्ष्मी क्रिएशन? गाण्यांचा ज्याने दिली चोच त्यानेच दिला चारा, तो एक गाणं टाकलाय मी माझ्या आवाजात. त्याच्यानंतर स्मरण पण गाणी बोललीत. माझ्या आवाजाचे न्यूज शॉट टाकलंय महाकालीच्या गाण्यावर. ओके, महाकालीच्या गाण्यावर टाकलंय का न्यूज शॉट? बघतोच नक्कीच बंधू, बघतो. बाकी ज्ञानेश्वर दादा कसे आहात तुम्ही? डोक्यावर पडलीस का रे तू? तुला माहिती ना तू ना.
येस, मी नाराज आहे दादा तुमच्यावर. मी विचारायचं आहे की माझा माझ्या मित्रावर बोलण्याचा काही अधिकार असेल तर बोला. तुमचा अधिकार आहे बोलण्याचा बंधू प्रवीण दादा, तुमचा बोलण्याचा अधिकार आहे, कारण आपण मित्र आहात नक्कीच. आणि मित्र मित्राला बोलू शकतो, दम देऊ शकतो, ठणकावून सांगू शकतो. हा, पुण्यात खूप पाऊस आहे राव, तुमच्याकडे कसं आहे? इकडे पाऊसच नाही दादा साहेब, सावली पडली. आणि सविता मिसालताई नमस्कार, शुभसंध्या. सविताताई लाईक डन. नक्कीच शिवानीताई तुम्हालाही सपोर्ट करू नक्कीच आठवणीने. आणि तुमचं यूट्यूब चॅनल असं आमच्या यूट्यूब चॅनल एक एखाद्या रील्सवर कमेंट करा आणि नक्कीच आम्ही तुमच्या यूट्यूब I डीवर जाऊ आणि एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. येस सविताताई, प्रवीण भाऊ नमस्कार. ज्ञानेश्वर दादा, माऊली टोपी आपल्या महाराष्ट्राची शान आहे, जय भगवान. नक्कीच दादासाहेब. सविताताई रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि लव शिंदे दादा नमस्कार हो. लव शिंदे दादा कशात? राधे राधे. प्रवीण दादा, सविताताई रामकृष्ण हरी. शिवानी पाटील ओके. शिवानी पाटील रामकृष्ण हरी. वा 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 वा, सर्वजण रामकृष्ण हरी बोलायला लागले तर वा, जय जय रामकृष्ण हरी. निलेश दादा नमस्कार. नमस्कार हो, नमस्कार लव शिंदे दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे आणि लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करतो. आणि कसे आहात आपण सर्वजण? चहा नाश्ता झाला का? प्रवीण दादा बोला ना, काय बोलताय? नाराज नाही व्हायचं हो, बोलायचं, चर्चा करायची, चर्चेतून मार्ग काढायचा. नाराज होऊन कसं जमेल? असं नाही दादा, जेवण बनलंय, थोड्या वेळाने जेवणार आहोत. भाजी वगैरे बाकी आहे थोडीशी. प्रवीण दादा आठ नंबर लाईक डन. आणि ज्ञानेश्वर दादा हाय बोला ना. ज्ञानेश्वर दादा काय बोलता विशेष? बाकीची मंडळी कुठे गेली? राधे राधे.
येस, बोला. कुठे गेले आमचे ते बंगाल बंधू?
हं?
त्यांचे नाव बंगाल बंधू, त्यांचे नाव आहे.
नमस्कार.
ज्ञानेश कुठे दादा? पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे.
अच्छा, पाऊस चालू आहे का?
वा, नशीबवान आहात. अजून आमच्याकडे काय पावसाने काय आशीर्वाद दिलेला नाहीये. इथे अजून मुंबई गरमीमध्येच आहे.
बोलेल पण मी फोनवर बोलेल, येथे नाही. ओके, धन्यवाद बंधू. अ, ज्ञानेश्वर दादा, पाऊस तिकडे आहे का? खूप पाऊस पडतोय. इकडे पाऊस नाही हो अजिबात, गरमीच गरमी आहे.
हम्म, उकडतंय फार आणि माणसांना.